नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 12 आहे, ज्यामध्ये आपण महावितरण भरती 2024साठी मित्रांनो आपली संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओज पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केले आहे. तर मित्रांनो, हे जे संपूर्ण प्रश्न आहे जे की आपण लेटेस्ट IPSच्या सिलेबसवर आधारित पाहत आहोत आणि परिपूर्ण हे विद्युत सहाय्यक या पदाकरता अतिशय उपयुक्त असणारे प्रश्न आहे. त्यामुळे व्हिडिओमधला प्रत्येक प्रश्न आपला इम्पॉर्टंट असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आपल्या भाग 12 मधला पाहू आपण पहिला महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक 1 असा आहे मित्रांनो, केबलमधील कोअरच्या इन्सुलेशनची जाडी डॅशवर अवलंबून असते. जर जे केबलमधील कोअर इन्सुलेशनची जाडी असते ती कशावर अवलंबून असते असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, कोअरमधील कंडक्टरच्या दाबावर जी आहे जाडी अवलंबून असते. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 असा आहे, पूर्ण लोड ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस 1000 वॅट आहे, लोड अर्धा केल्यास कॉपर लॉस डॅश अशा पद्धतीने काढावा. तर कोणत्या पद्धतीने काढावयाचा असतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 1000 गुणिले 50 डिवाइड बाय 100 या पद्धतीने जे आहे जो की लोड अर्धा केल्यास तो काढायचा असतो कॉपर लॉस या पद्धतीने. तर ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 3 आपला असा आहे मित्रांनो, मर्क्युरी वेपरचे आयुष्यमान डॅश असते. तर किती असते मर्क्युरी वेपरचे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की 3000 कार्यतास एवढे जे आहे मर्क्युरी वेपरचं आयुष्यमान असते. ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो 4 आहे, स्लिपरिंग मोटारच्या स्लिपरिंगला स्पर्श झाल्यास विद्युत धक्का बसत नाही, तर त्यामागचे कारण काय? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की स्लिपरिंग पॉईंट हा मोटार रनिंगमध्ये असताना स्टार्टर कनेक्टेड होतो, त्यामुळे जे आहे जे की विद्युत धक्का हा बसत नाही. तर मित्रांनो हा एक PYQ प्रश्न आहे जे की मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आणि या स्वरूपाचेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या तुमच्या IPS या पॅटर्नद्वारे विचारण्यात आलेल्या प्रश्नामध्ये देखील मित्रांनो विचारली जाऊ शकतात. जे काही लेंथी क्वेश्चन आहे ते तर अतिशय महत्त्वाचे असतात, तुम्हाला परीक्षेमध्ये 100% ते विचारली जात असतातच. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे मित्रांनो जो की प्रश्न क्रमांक 5 असा आहे, HPMV लॅम्पची कार्यक्षमता डॅश असते. तर किती असते HPMV लॅम्पची कार्यक्षमता?
तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 40 ते 50 ल्युमन वॅट एवढी जी आहे जे की HPMV लॅम्पची क्षमता असते, कार्यक्षमता असते. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती 2024च्या विद्युत सहाय्यक या पदाकरिता मित्रांनो आपले अतिसंभाव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवणार असाल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा 2024चा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही MSEB भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा लेटेस्ट IBPS pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला IBPSचे सर्व काही अतिसंभाव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच 2000हून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहे. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो A to Z अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा A to Z अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या 5 मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.
जर मित्रांनो तुम्ही विद्युत सहाय्यक या पदाकरिता जे आपले टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मिळवला तर मित्रांनो तुम्हाला 100% त्याचा परीक्षामध्ये फायदा होईल. आणि जर तुम्ही तांत्रिकचा अभ्यास करत असाल तर मित्रांनो 100% आपले विद्युत सहाय्यक या पदाकरिता मित्रांनो तांत्रिकीचा अभ्यास करा, त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला 100% भरपूर फायदा होणारा असेल. त्यानंतर पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक 6, आपला पुढील सहावा प्रश्न, HPMV लॅम्पमध्ये मर्क्युरीची गॅस डॅश प्रेशरला निर्माण होतो. तर किती प्रेशरला किंवा कशाच्या प्रेशरला जे की मर्क्युरीचा गॅस हा निर्माण होतो HPMV लॅम्पमध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की हाय प्रेशरला जे की मर्क्युरीचा गॅस हा निर्माण होतो HPMV लॅम्पमध्ये. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 7 असा आहे मित्रांनो, टॉर्क डॅश या सूत्राने काढतात. जे टॉर्क आहे, टॉर्कचं सूत्र काय आहे थोडक्यामध्ये सांगायचं या ठिकाणी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की BHP गुणिले 60 गुणिले 735.5 आणि 2 पाया गुणिले NS याचं जे आहे थोडक्यात हे सूत्र आहे. या सूत्राने जे आहे थोडक्यात टॉर्क हे जे काही काढलं जातं. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो आपल्या तांत्रिकीमध्ये हे सर्व प्रकारचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहे, ज्यामध्ये मुद्देसूद तुम्हाला माहिती देखील देण्यात आलेली आहे आणि स्पष्टीकरण त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आठवा प्रश्न असा आहे, एका ट्रान्सफॉर्मरचे सेकंडरी टर्न दुप्पट केले व प्रायमरी टर्न निम्मे केले तर काय होईल? तर काय होईल याचं उत्तर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की व्होल्टेजमध्ये काहीही फरक पडणार नाही. तर एका ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी टर्न दुप्पट केले व प्रायमरी टर्न जे आहे ते निम्म केलं तर व्होल्टेजमध्ये काही फरक पडणार नसेल. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 9 असा आहे, हॉट वायर मीटरमध्ये डॅश डॅम्पिंग वापरतात, कोणता डॅम्पिंग वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एंडी करंट टाईप हा डॅम्पिंग जो आहे तो वापरतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 10 असा आहे मित्रांनो, HPMV lamp मंडलात डॅश जोडलेले असतात, काय जोडलेले असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की चोक इंग्रेटर आणि कंडेन्सर हे जे आहे जे की जोडलेले असतात HPMV lamp मंडलात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11 असा आहे, HPMV लॅम्पमध्ये डॅश गॅस भरतात, कोणता गॅस भरला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की आर्गॉन व मर्क्युरी हा जो गॅस आहे तो भरला जातो HPMV लॅम्पमध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 12 असा आहे, hot wire meter scale dash असतात, कसे असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की असमान असतात हॉट वायर मीटर स्केलमध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 13वा असा आहे मित्रांनो, HPMV लॅम्पमध्ये सहाय्यक इलेक्ट्रेड डॅश ठिकाणी असतो. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की मेन इलेक्ट्रोडजवळ समांतर ठिकाणी असतो HPMV लॅम्पमध्ये, जे की सहाय्यक इलेक्ट्रोड हा मेन इलेक्ट्रोडजवळ समांतर असतो. ऑप्शन नंबर ड हे या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या भाग 12मधील काही महत्त्वपूर्ण आपण 13 क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर मित्रांनो, परिपूर्ण आपले प्रश्न त्यासाठी तांत्रिकी उपलब्ध आहे. मित्रांनो, मराठी भाषेमधून संपूर्ण काही तांत्रिकी प्रश्नसंच आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचा असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा आणि ज्यांना टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही हवा आहे त्यांनी तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. सर्व काही तुम्हाला सॉफ्ट कॉपी माध्यमातून लगेचच्या लगेच मित्रांनो संपूर्ण काही तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार असेल आणि ते परिपूर्ण तुमच्या परीक्षाकरता अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा मित्रांनो तुम्ही हा जो तुम्हाला नंबर दिसत आहे तुम्ही यावर देखील मेसेज करून सर्व काही MSCB विद्युत सहाय्यक पदाकरताचा अभ्यासक्रम मित्रांनो तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, भेटूया आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले मागील सर्व काही व्हिडिओ पाहून घ्या आणि मित्रांनो तुम्ही तयारी मात्र सुरू ठेवा. परीक्षेचं वेळापत्रक हे कधीही जारी होऊ शकतं. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.